म्हणजे सहाव्या महिन्यात बाळाची इंटेलेक्ट जी आहे ती स्पेसिफिकली ग्रो होत असते. मग अशा वेळेस तुम्ही त्या अकॉर्डिंगली डाएट जर घेतला, म्हणजे तिन्ही गोष्टी मी असं म्हणेन की आहार, औषधं आणि तुमची लाईफस्टाईल ही त्या स्पेसिफिक जर केली तर त्याचे रिझल्ट्स अजून चांगले येतात. सो आपण सिक्स्थ मंथमध्ये स्पेसिफिकली मग सांगतो की तुम्ही डाएटमध्ये काय घ्या, तर गाईचं साजूक तूप, जे मी आत्ताच म्हणाले की ओमेगा 3, 6, 9 आहे त्याच्यामध्ये, त्याचबरोबर दूध, त्यानंतर तुम्ही वॉलनट म्हणजे अक्रोड ह्यासारख्या गोष्टी आहारामध्ये समाविष्ट करणं, त्यानंतर तूप किंवा लोणी ह्या गोष्टी घेणं. आणि औषधांमध्ये जर आपण बघितलं तर आम्ही ह्या महिन्यांमध्ये स्पेसिफिकली ब्राह्मी प्राश हे सारखी, म्हणजे ब्राह्मीसारखी मेडिसिन्स किंवा सुवर्णकल्प हे ह्या सिक्स्थ मंथमध्ये त्या प्रेग्नंट लेडीला देत असतो, जेणेकरून अजून स्पेसिफिक ब्रेन ग्रोथ जी आहे ती चांगली होईल असं.